मित्रांनो, एक वेगळा मुद्दा आहे, त्याला गौप्यस्फोट म्हणायला माझी काही हरकत नाही आणि तुमची असणार नाही एकदा तो विषय ऐकल्यानंतर. कसं आहे की आज आणि उद्या काहीतरी भारतीय जनता पक्षाची रणनीती विधानसभेची ठरवण्याकरता एक बैठक होती. शिवसेनेची पण, म्हणजे शिंदे गटाची पण आज आमदारांची, खासदारांची अशी रणनीती ठरवण्याकरता म्हणून बैठक होती. अजितदादांची मला वाटतं झाली पण, आणि यांची आहे, ठाकरे आणि शरद पवार आणि काँग्रेस यांच्याही चालू आहेत बैठका रणनीती ठरवण्यासंदर्भातल्या. पण मला एक वेगळा मुद्दा जाणवतोय आणि तो मी तुमच्यासमोर आता मांडतोय, विचार करा त्याच्यावर. हा व्हिडिओ मी मुद्दाम थोडासा छोटा एवढ्या करता करतोय की फार मोठे व्हिडिओ झाले मग नेते कुरकुरतात, ते म्हणतात अरे तू पाठवतोस पण एवढा संपूर्ण व्हिडिओ 20-25 मिनिटाचा आम्हाला नसतं पाहणं शक्य, एवढा वेळ पण नसतो. तर तू जेव्हा असा काहीतरी महत्त्वाचा मूलभूत मुद्दा तुला असेल आणि तो अशा रीतीने व्हिडिओच्या मार्फत तर थोडे लहान कर. तर त्याप्रमाणे आज महत्त्वाचे मुद्दे आहेत पण व्हिडिओ लहान आहेत. मला काय वाटतंय माहिती की म्हणजे हा गोप्यस्फोट पण आहे आणि एक इशारा पण आहे की महायुतीला रणनीती ठरवताच येत नाहीये, ठरवताच येत नाहीये. इतकंच नव्हे, पुढे जाऊन माझं विधान असं आहे की ठरवता येणार पण नाही, ठरवता येणार पण नाही. एक असा बुद्धिबळाचा डाव, मला बुद्धिबळातलं फारसं कळत नसलं तरी जे काय थोडंसं फार इतरांना खेळताना पाहून मला वाटतं, तर त्याच्यावरून मला असं दिसतंय की शरद पवार, उद्धव ठाकरे, राहुल गांधी घेतो मी, नाना पटोलेंचं नाव घ्यायला पण मला बरोबर नाही वाटत, पण राहुल गांधी हे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या संदर्भात ज्या खेळी करतात त्या खेळींना उत्तर देण्यामध्येच महायुतीचा सगळा वेळही जातोय, श्रम, बुद्धी, सगळं सगळं त्यांची शक्ती, ऊर्जा, सगळी बुद्धी खर्च करते. ती कशात पडते की ते काय करतात याच्यावर यांचं अवलंबून आहे. म्हणजे मी थोडासा असा एक ते मित्र असल्यामुळे आरोप करेन की ऍक्शन ओरिएंटेड अशी रणनीती त्यांची नाही आहे, ती रिॲक्शन ओरिएंटेड आहे. म्हणजे महाआघाडी काहीतरी करतीये आणि त्याच्या विरुद्ध मग हे त्याला प्रतिशह म्हणून, प्रतिवाद म्हणून, प्रतिघात म्हणून असं काहीतरी करतायत आणि हे सारखं घडतंय, हे सारखं घडतंय. ते जी नॅरेटिव्ह मांडतात त्या नॅरेटिव्हना प्रत्युत्तर देण्याच्या प्रयत्नात हे अडकतात. त्यांनी जी जी नॅरेटिव्ह, आता लोकसभा निवडणूक हे रिसेंट उदाहरण आहे आपल्याकडे, जी जी नॅरेटिव्ह मांडली त्यांचा इन्कार करणं सुद्धा यांना जमलं नाही. याचं कारण यांचेच लोकांमध्ये इतकं विसंगती आहे आणि इतक्या वेगवेगळ्या प्रकारे ते बोलतात की त्यांनीच हा घोळ वाढवून ठेवला. 400 पारचाही घोळ, संविधानाचाही घोळ, आरक्षणाचाही घोळ, सगळे घोळ जे आहे ते यांनी घातले. म्हणजे असं तुम्ही म्हणू शकता की यांची ऍक्शन आणि त्यांची रिॲक्शन अशा प्रकारे काही झालं का? पण नॅरेटिव्ह सेट करणं याचं काम महाआघाडी आणि इंडिया फ्रंट देशामध्ये ज्या पद्धतीने करताय त्यामुळे मोदी शहा सुद्धा ऑफेन्सिव्ह ऐवजी डिफेन्सिव्हवर आहेत सतत. महाराष्ट्रात तर कहर झालाय, कहर झालाय. म्हणजे संपूर्ण महायुतीचा वेळ, श्रम, बुद्धी ही <clears throat> महाआघाडीने केलेले आरोप, उपस्थित केलेले मुद्दे यांना तोंड देण्यात जात आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे काय रणनीती ठरवणार? त्यांना जसं काही वेळेला होतं की समोर उमेदवार कोण येतोय, कोण येतोय, कोण येतोय, त्याच्या अनुषंगाने या पक्षाला मग ठरवावं लागतं की आपला उमेदवार त्याच्या विरुद्ध कोण असेल, एकदा कळू दे मला त्यांचा उमेदवार कोण आहे. मग ते शेवटपर्यंत त्यांचं हे काही वेळेला गुपित ठेवतात की कोण उमेदवार हे कळू देत नाही, मग ऐन वेळेला टाकतात, मग यांची भागमभाग होते. पण आता असं दिसतंय की उमेदवारांपासून तर ते स्ट्रॅटेजीज काय, हे सगळं शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले, हा आता <clears throat> Rahul काही एवढं बारीक लक्ष आता घालत नसेल, पण आता हे जे लोक आहेत हे घालतात. पृथ्वीराज चव्हाण सध्या रणनीती ठरवतात काँग्रेसची असं मला कळलं. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण हे त्यांना मान्य नाही आहेत, पण ठरवता येत नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं की महायुतीची रणनीती ही त्यांनी ठरवण्यात काही असा अर्थ नाही वाटत आहे मला. महाआघाडीची रणनीती ठरल्याशिवाय महायुती ठरवू शकत नाही, हे त्यांचं अपयश आहे. आणि याचं कारण असं आहे की संपूर्ण महायुतीचं एकूण राजकारण आणि रणनीती आणि विधानसभा निवडणुकीची तयारी ही ॲक्शन ओरिएंटेड कमी आणि रिॲक्शन ओरिएंटेड अधिक आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.